नमस्कार, Pradeep Talekar and family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज दाखवणार आहे फ्लावर आणि शिमला मिरचीची चिली, घरगुती आहे. चला मग त्याचं साहित्य दाखवते. मी तुम्हाला आज ना फ्लावर आणि शिमला मिरचीची चिली दाखवते. त्याच्यासाठी हे बघा, मी शिमला मिरची घेतलेली आहे, फ्लावर घेतलेलं आहे, कांदा आहे, पोपटी मिरची घेतलेली आहे, एक लसूण घेतलेलं आहे, आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे, मक्याचं पीठ आहे आणि मीठ घेतलेलं आहे. आणि मी मसाले घेतले तुम्हाला दाखवते. रेड चिली सॉस घेतलेले आहे, ग्रीन चिली सॉस घेतलेले आहे, चिली मसाला घेतलेला आहे, सोया सॉस घेतलेले आहे. हे बघा, हे पॅन ठेवलं आहे, याच्यामध्ये मी तेल घालते. आणि माझ्या ना रेसिपी ना जरा लेट लेट येतील, कारण माझी तब्येत सध्या बरी नाही आहे, म्हणून मी जरा रेसिपी माझ्या लेट येतील, पण तुम्ही सपोर्ट करा मला. हा बघा, हा फ्लॉवर आहे ना, हा ना मी उकळत्या पाण्यामध्ये मीठ आणि हळद घालून काढून घेतलेला आहे, कारण आता पावसाचे दिवस असतात ना, मग याच्यामध्ये ना किडी वगैरे असतात, म्हणून मी हे स्वच्छ करून घेतलेलं आहे असा हळद आणि मीठ घालून. हे बघा, तेल गरम झालेलं आहे. आता बघा, हा कांदा घेतलेला नाही, हा बघा, हा मोठा मोठा मी कापून घेतलेला आहे, कारण चिलीला कांदा ना मोठाच कापून घ्यायचा. त्याच्यामध्ये मी मिरची आणि लसूण टाकते. आता मी परतून घेते. साधी आणि सोपी पद्धत आहे. हे आपल्या घरातच भाज्या आहेत, मी दुसरं काही आणलेलं नाही, घरातच वापरतो आपण ना, त्याच्यापासून चिली बनवायची आहे मला ही. हे बघा, याच्यामध्ये मी मीठ टाकते, कारण मीठ मी थोडंच टाकणार आहे. सोया सॉसमध्ये मीठ असतो ना, म्हणून मी याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकते. हे बघा, आलं लसूण कढीपत्त्याची पेस्ट आहे, ही टाकते मी. अरे ही ना फ्रीजरमध्ये ठेवली होती ना, म्हणून तिचा बर्फ झालेला आहे. हे बघा, आता मी हे फ्लावर टाकते आणि शिमला मिरची पण टाकून घेते. आता चांगले मी परतून घेते. हे बघा, मी आता सोया सॉस टाकते, थोडासा टाकायचा अंदाजानुसार. आता ग्रीन चिली सॉस टाकते. मिरची टाकलेली आहे म्हणून मी थोडासा टाकणार आहे. आता रेड चिली सॉस टाकते. तुम्ही टोमॅटो सॉस टाकू शकता, पण मी टाकणार नाही आहे.
हे बघा, मी एकच चमचा छोटा मक्याचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी हा बघा मंचुरियन मसाला टाकते. हा मी पूर्ण टाकणार नाही आहे, थोडाच टाकणार आहे. हे बघा, एवढं टाकलेलं आहे मी. आता ह्याच्यामध्ये मी पाणी घालते. आपली घरगुती चिली आहे, तुम्ही अशी करून बघा, मस्त वाटते. आणि पाऊस पण पडतोय. हे मी ढवळून घेते, एकजीव करून घ्यायची. ही बघा, एकजीव करून घेतलेली आहे मी. आता ही मी याच्यामध्ये टाकते. आता याच्यामध्ये मी मसाला टाकलेला नाही आहे म्हणून हा असा कलर दिसतो. तुम्ही जर मसाला टाकला तरी चालेल. मी मिरची टाकलेली आहे. बघा, चिली तयार झालेली आहे. बघा हे किती छान झाली. बघा बघा किती छान झाली चिली. ही बघा, फ्लावर आणि शिमला मिरचीची चिली तयार झालेली आहे. आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि अशा पद्धतीत तुम्ही घरी बनवा, एक नंबर होते.
आणि सबस्क्राईब करा.
चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.